मेरे मसीह का आया है संदेशा, मेरे मसीह का।
हालेलुया. आणि म्हणून शास्त्र वचनामध्ये आम्ही ज्यावेळेला जातो प्रिय, लक्षात घ्या, तर मनुष्य नीतिमान कसा बनणार मग? कोणी सांगू शकतो का? आपण जास्त दान धर्म करत राहिलो म्हणजे नीतिमान बनतो का? नाही प्रिया. शास्त्र सांगतं, येशू ख्रिस्ताच्या रक्ताच्या द्वारे ज्यावेळेला आपल्याला पाप क्षमा झाली, त्यावेळेला विश्वासाच्या द्वारे, लक्षात घ्या, आपण नीतिमान झालेलो आहोत. आमेन. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून गलतीकरांचा अध्याय 3 आणि 6, 7, 8 मध्ये आपण ज्यावेळेला पाहतो प्रिया, लक्षात घ्या, तर त्या ठिकाणी क्लिअर कट लिहिलेलं आहे.
ज्याप्रमाणे अब्राहमाने
ज्याप्रमाणे अब्राहमाने देवावर विश्वास ठेवला आणि ते त्याला नीतिमत्व असं गणण्यात आले.
देवावर विश्वास आणि ते त्याला नीतिमत्व असे गणण्यात आले.
Hallelujah, hallelujah. पवित्र ग्रंथ बायबल प्रियानो आपल्याला क्लिअर कट सांगतं, लक्षात घ्या, शास्त्रामध्ये क्लिअर लिहिलेलं आहे की अब्राहमानं देवावर विश्वास ठेवला आणि म्हणून अब्राहम, लक्षात घ्या, नीतिमत्वाचा राजा ठरला. अब्राहम हा नीतिमत्व युक्त जीवन जगायला लागला प्रियानो. Hallelujah, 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 hallelujah. आणि म्हणून बायबल सांगतं, ज्याप्रमाणे अब्राहमाने देवावर विश्वास ठेवला आणि ते त्याला नीतिमत्व असं गणण्यात आले, तसेही आहे. यावर तुम्ही समजून घ्या की जे विश्वासाचे तेच अब्राहमाचे पुत्र आहेत. देव परराष्ट्रीयांना विश्वासाने नीतिमान ठरविणार. Wow, hallelujah, hallelujah. आता लक्षात घ्या, आपण नीतिमान आपल्यापैकी एकही नव्हता. लक्षात घ्या, पवित्र जीवन जगणारा एकही व्यक्ती नव्हता. परंतु आपण कशा प्रकारे नीतिमान झालो आणि पवित्र जीवन जगायला लागलो, लक्षात घ्या. बायबल सांगतं की विश्वासाच्या आधारे आपण नीतिमान करण्यात येतो प्रियानो. आमेन. Hallelujah, hallelujah. पवित्र ग्रंथ बायबल आम्हाला सांगते प्रियानो, नीतिमान मनुष्य खजुरीच्या झाडाप्रमाणे समृद्ध होत जाणार प्रियानो. तुमचे आशीर्वाद वाढण्यासाठी प्रियानो, लक्षात घ्या, आपल्याला विश्वास देवावर ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण विश्वासानं मनुष्य, लक्षात घ्या, नीतिमान ठरवण्यात येणार आहे. पौलुस या ठिकाणी क्लिअर कट सांगतो गलतीकरांच्या अध्यायामध्ये 3 मध्ये की देव परराष्ट्राने विश्वासाने नीतिमान ठरविणार. जे आपण परराष्ट्रीय आहोत, जे देवाचे नव्हतो, आपल्याला देव माहीत नव्हता, येशू ख्रिस्त माहीत नव्हता, त्या येशू ख्रिस्तावर लक्षात घ्या, आपण विश्वास ठेवला आणि विश्वासानं पवित्र ग्रंथ बायबल सांगते की देवानं आपल्याला काय केलेलं आहे? नीतिमान ठरवलेलं आहे. आणि शास्त्र सांगतं स्तोत्रसंहिता 92 मध्ये आणि 12 वचनामध्ये, नीतिमान लक्षात घ्या, खजुरीच्या झाडासारखा काय होणार आहे? समृद्ध होत जाणार आहे. खजुरीचं झाड लक्षात घ्या, समृद्ध होत जातं, वाढत जातं, त्याला खजूर लागते आणि त्याच्याद्वारे लक्षात घ्या, मनुष्याला पौष्टिकता प्राप्त होत जात असते. त्याप्रमाणे परमेश्वराचं अभिवचन आज आपल्यापर्यंत पोहोचत आहे प्रियानो, की आम्हाला विश्वासामध्ये स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. ज्यावेळेला तुम्ही विश्वासात स्ट्रॉंग होणार आहे, तर पवित्र ग्रंथ बायबल सांगते की तुम्ही नीतिमान ठरवण्यात येणार आहे. शास्त्रवचन आपण पाहूया. योबाचा अध्याय 1 मध्ये ज्यावेळेला आम्ही जातो, तर योब सुद्धा लक्षात घ्या, बायबल सांगतं की योब हा धर्मी व्यक्ती होता, तो नीतिमान मनुष्य होता आणि म्हणून त्याचं धन काय झालं? वाढत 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 गेलं प्रियानो. Hallelujah, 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 hallelujah. आज जर तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवत आहे, तर लक्षात घ्या, तुम्ही नीतिमान ठरलेला आहात आणि नीतिमान झालेला आहात, तर तुम्ही खजुरीच्या झाडाप्रमाणे काय होणार आहे? समृद्ध होत जाणार. तुमचे आशीर्वाद कुणीही थांबवू शकणार नाही प्रियानो. परमेश्वर कशा प्रकारे काय प्राप्त करून देईल तुम्हाला सुद्धा कळणार नाही, कारण बायबल सांगते, नीतिमान लक्षात घ्या, खजुरीच्या झाडाप्रमाणे समृद्ध होत जाणार. हालेलुया. आणि म्हणून योबाच्या अध्याय 1 मध्ये आम्ही ज्यावेळेला जातो प्रियानो, तर पवित्र ग्रंथ बायबल आम्हाला त्या ठिकाणी क्लिअर कट सांगतं की योब हा नीतिमान मनुष्य होता आणि म्हणून काय झालं लक्षात घ्या, त्याचं धन, त्याचे आशीर्वाद जे आहेत हे वाढत वाढत गेले प्रियानो. हालेलुया. आणि ऊस देशात एक पुरुष होता, त्याचे नाव योब असे होते. तो सात्विक व सरळ होता. तो देवाला भिवून वागे व पापापासून दूर राही. त्याला सात पुत्र व तीन कन्या झाल्या. 7,000 मेंढरे, 3,000 उंट आणि बैलाच्या 500 जोड्या व 500 गाडी एवढे त्याचे धन होते आणि त्याचा परिवार फार मोठा होता. असा तो पूर्व देशातल्या सर्व लोकांत थोर होता. Hallelujah, hallelujah, hallelujah. पवित्र ग्रंथ बायबल आम्हाला क्लिअर कट सांगतं, लक्षात घ्या, योबाचं धन का वाढत गेलं? कारण योब पापापासून काय होता लक्षात घ्या, पापापासून दूर राहत होता. पापापासून दूर राहणे म्हणजेच लक्षात घ्या, नीतिमत्वाचं जीवन जगणं आहे प्रियानो. आणि जो नीतिमत्वाचं जीवन जगत राहतो, नीतिमत्वाचे वस्त्र धारण करतो, लक्षात घ्या, त्याच्या जीवनामध्ये समृद्धी ही वाढत जाणार प्रिया. लक्षात घ्या, आशीर्वाद ही वाढतच जाणार. तो कधीही लक्षात घ्या, दीन आणि दरिद्री आणि गरिबी तो व्यक्ती राहणारच नाही प्रियानो. Hallelujah, hallelujah, hallelujah. आणि म्हणून अब्राहमाविषयी आपण नेहमी शिकत असतो प्रिया. लक्षात घ्या, अब्राहम लक्षात घ्या, विश्वासानं काय झालेलं आहे? पवित्र ग्रंथ सांगते, अब्राहमाला विश्वासाच्या द्वारे त्याचं नीतिमत्व करण्यात आलेलं आहे प्रियानो. तो नीतिमत्वाचा राजा त्याला म्हणण्यात आले, नीतिमत्वाचा त्याला पिता म्हटलेला आहे, विश्वासाचा जनक त्याला म्हणण्यात आलं प्रियानो. का म्हणण्यात आलं? कारण तो देवावर त्याने विश्वास ठेवला आणि जो देश त्याला माहित नव्हतं, जे ठिकाण त्याला माहित नव्हतं, लक्षात घ्या, देवाचं पाचारण झालं आणि त्या मार्गाने तो चालायला लागला प्रियानो. हालेलुया, हालेलुया. आणि नीतिमानाला लक्षात घ्या, बऱ्याचशा दुःखातून आणि संकटातून, समस्यातून जावं लागत असतं. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून परमेश्वराच्या नावाला धन्यवाद आम्ही देऊया की येशू ख्रिस्त जिवंत देव आहे प्रियानो, ज्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला, बायबल सांगते, ते लज्जित व फजित होणारच नाही. जितक्याने त्याला पाहिले, लक्षात घ्या, तितक्यांची तोंड लज्जेने कधीही काळवंडणार नाही. शास्त्रवचन जे काय सांगते, लक्षात घ्या, त्या अभिवचनावर विश्वास ठेवून जसा अब्राम, लक्षात घ्या, देवाबरोबर चालत गेला आणि तो समृद्ध होत गेला, धनवान होत गेला. लक्षात घ्या, अब्रामासारखा धनी व्यक्ती भूतला पृथ्वीवर त्यावेळेला कोणी सुद्धा नव्हता. का? कारण अब्राम देवाबरोबर विश्वासाने चालत होता प्रियानो. आमेन. शेजाऱ्याकडे बघा आणि म्हणा, देवाबरोबर विश्वासाने चाला. जो विश्वासाने चालणार, लक्षात घ्या, नीतिमत्व त्याच्या जीवनामध्ये काम करतच जाणार प्रियानो. आणि म्हणून नीतिमत्वाचा राजा जसा येशू ख्रिस्त आहे, त्याच प्रकारे आपण सुद्धा, लक्षात घ्या, विश्वासाने, बायबल सांगते, देव परराष्ट्रांना विश्वासाने नीतिमान ठरवणार. त्या पूर्वज्ञानामुळे शास्त्रलेखाने अब्रामाला पूर्वीच ही सुवार्ता सांगितली की तुम्हाकडून सर्व राष्ट्रांना आशीर्वाद मिळेल. म्हणून जे विश्वासाचे आहेत त्यांना विश्वास ठेवणाऱ्या अब्रामासहित आशीर्वाद मिळतोच. आमेन, हालेलुया. लक्षात घ्या, ज्याच्यावर देवाचा आशीर्वाद आहे त्या व्यक्तीबरोबर राहिल्यावर, लक्षात घ्या, आपल्याला सुद्धा आशीर्वाद मिळतोच. Hallelujah, hallelujah, hallelujah. आणि म्हणून अब्रामावर लक्षात घ्या, अब्राम सुद्धा विश्वासानं देवावर त्याने विश्वास ठेवला आणि विश्वासाच्या द्वारे बायबल सांगतो तो नीतिमान झाला. आणि नीतिमान झाल्यामुळे लक्षात घ्या काय झालेलं आहे, त्याचं धन जे आहे, त्याचे आशीर्वाद जे आहे ते वाढत वाढत गेलेले आहेत प्रियांनो. आमेन, हालेलुया, हालेलुया. आणि योबाविषयी सुद्धा शास्त्रवचन आपल्याला सांगते, आपण पुष्कळ वेळा ऐकलेलं आहे. योब सुद्धा, लक्षात घ्या, सात्विक आणि देवाला भिवून वागत असल्यामुळं, प्रथम स्थान देवाला देत असल्यामुळे, लक्षात घ्या काय झालेलं आहे, आम्ही बरेच वेळेला रविवार आलं तरी सुद्धा काही कामं काढायला बघतो, कुठे तर जायला बघत असतो, लक्षात घ्या. परंतु प्रथम स्थान देवाला जो व्यक्ती देतो, लक्षात घ्या, तो देवाला भिवून वागत असतो. त्याचं धन, त्याची समृद्धी ही वाढत वाढतच जाणार, ती कधीही कमी होणार नाही. कारण बायबल सांगते, लक्षात घ्या, स्तोत्र संहिता 92, 12, 13, 14, कोणीतरी काढा आणि परत एकदा वाचूया.
नीतिमान खजुरीसारखा
नीतिमान खजुरीप्रमाणे समृद्ध होईल.
समृद्ध होईल. तो लबानोनावरील गंधसुरीसारखा जे परमेश्वराच्या
तो लबानोनावरील गंधसारखा वाढेल. जे परमेश्वराच्या घरात रोवलेले आहेत, ते आपल्या देवाच्या अंगणात समृद्ध होत जातील.
रोवलेले आहे, ते आपल्या देवाच्या समृद्ध होतील.
Hallelujah, hallelujah. बाप्यानो, जे देवाच्या घरामध्ये रवलेले आहेत, पवित्र ग्रंथ बायबल सांगते, लक्षात घ्या, ते देवाच्या अंगणामध्ये समृद्ध होत जाणार, त्यांची समृद्धी होणार, ते वाढत वाढतच जाणार, त्यांचे आशीर्वाद कधी कमी होणार नाही प्रियानो. आणि म्हणून आपलं हे जीवनरूपी वृक्ष जे आहे, लक्षात घ्या, या देवाच्या घरामध्ये हे जीवनरूपी वृक्ष जे देवाच्या घरामध्ये लावणं गरजेचं आहे प्रियानो. आम्ही प्रति दिवशी देवाच्या मंदिरामध्ये आणि देवाच्या ठिकाणी स्वतःला पाहण्याचा प्रयत्न करूया प्रियानो, कारण शास्त्र वचन सांगताय त्यांची समृद्धी होणार आहे, त्यांचीच वाढ होणार आहे प्रियानो. इकडे तिकडे फिरणाऱ्याची वाढ होणार नाही. रविवारी लक्षात घ्या, लाखो करोड रुपये जरी मिळत आहेत, परंतु तुम्ही ते सोडून प्रभूच्या चरणी जडलेला आहात तर प्रिया लक्षात घ्या, लाखो करोडोपेक्षा महान आणि श्रेष्ठ जो परमेश्वर देव आहे तो तुम्हाला आशीर्वादित करणार आहे प्रियानो. Hallelujah, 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 hallelujah. आणि म्हणून ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, 14 वचन त्या ठिकाणी सांगतं आम्हाला,
वृद्धपणातही ते फळ देत
ते वृद्धपणात लक्षात घ्या, म्हातारे झाले तरी सुद्धा लक्षात घ्या, पवित्र ग्रंथ बायबल सांगते की ते फळ देतच राहणार. माणसं म्हणतात ना, अरे बापरे, एवढं वय झालं तरी सुद्धा अजून सुद्धा हा व्यक्ती काय करत आहे? काम करतच आहे. याचा अर्थ काय लक्षात घ्या, तो फळ देत आहे. हालेलुया. हा, पुष्कळ वेळा आपण पाहतो ना, वयस्कर लोक असतात तरी सुद्धा शांत बसत नाही, काय ना काय तर काय तर काय तर करायला बघत असतात. लक्षात घ्या, चार पैसे कुठं तर मिळवून आणायचं आणि आपल्या परिवाराला आणि स्वतःच्या खर्चाला आपण वापर करायचा, असं त्यांच्या शरीरामध्ये लक्षात घ्या झालेलं असतं. पण आताच्या तरुणांच्या शरीरामध्ये लक्षात घ्या, खाट सुटत नाही, मोबाईल सुटत नाही. पण पवित्र ग्रंथ बायबल आम्हाला क्लिअर कट सांगते, लक्षात घ्या, की देवाच्या घरामध्ये लावलेले आहे की वृद्धपणात म्हणजे म्हातारे झाले तरी सुद्धा लक्षात घ्या, ते फळदायक जीवन असणार आहे, त्यांचं आशीर्वादाचं जीवन असणार आहे. परत एकदा ते वचन वाचूया, खूप सुंदर वचन आहे.
वृद्धपणातही ते फळ देत
वृद्धपणात म्हणजे म्हातारपणीही लक्षात घ्या, ते फळ देत राहतील.
ते रसभरीत व टवटवीत
आणि ते रसभरीत व टवटवीत असते. हालेलुया. कारण स्तोत्रसंहिता अध्याय 1 आणि 3 मध्ये पवित्र ग्रंथ बायबल आम्हाला क्लिअर कट सांगतं प्रियानो, जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेलं असतं ते हंगामी फळ देतं प्रियानो. आता आपलं जीवन फलदायक आणि आशीर्वादित व्हायचं असेल तर प्रियानो, आपल्याला प्रभूच्या जवळ बसणं गरजेचं आहे. शास्त्र सांगतं, देवाच्या अधीन व्हा आणि सैतानाला काय करा? अडवा. मनुष्याला वाटते की बाबा दिवस रात काम केल्यानंतर आम्ही धनवान होणार आहे. काम हे केलं पाहिजे, लक्षात घ्या, पण एवढं काम करू नका की शरीर तुमचं खराब होईल. पवित्र ग्रंथ बायबल सांगतं, नीतिमान मनुष्य खजुरीच्या झाडाप्रमाणे काय होणार आहे? समृद्ध होत जाणार आहे. जे परमेश्वराच्या घरात रोवलेले आहेत ते म्हातारे झाले तरी सुद्धा लक्षात घ्या, ते आशीर्वादित असणार आहे, ते फलदायक असणार आहे. अब्राम 176 वर्षाचा झाला तरी सुद्धा लक्षात घ्या, तो फळ देत राहिला. त्याला मुलं बाळ होतच राहिली, त्याचं धन वाढतच गेलं. म्हातारा झाला तरी का? कारण तो विश्वास देवावर ठेवत होता प्रिया. आणि विश्वासानं तो, पवित्र ग्रंथ बायबल सांगते, विश्वासानं तो नीतिमान ठरला. आपले धन फक्त काम करून वाढणार नाही प्रिया. शास्त्र सांगतं, जे झाड लक्षात घ्या परमेश्वराच्या घरात रोवलेलं आहे ते नेहमी फळ देत राहणार, नेहमी फळ देत राहणार. हे जीवनरूपी वृक्ष आहे प्रियानो.
ते जीवनरूपी झाड आहे आणि या झाडाला परमेश्वराच्या चरणी लावणं गरजेचं आहे, देवाच्या मंदिरामध्ये लावणं गरजेचं आहे. आणि म्हणून स्तोत्रकर्ता दावीद राजा, एक राजा असून सुद्धा लक्षात घ्या, तो सांगतो की जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेलं असतं ते हंगामी फळ देतं. आणि पाण्याचा प्रवाह कोण आहे? पाण्याचा प्रवाह जिवंत पाणी प्रभू येशू ख्रिस्त आहे प्रियानो. आणि त्या पाण्याच्या प्रवाहाला सोडून आपण जर लक्षात घ्या इकडे तिकडे भटकत असेल तर आपलं धन वाढणार आहे का? आपले आशीर्वाद वाढणार आहेत का? नाही प्रियानो. हालेलुया, हालेलुया. आणि सैतान लक्षात घ्या आपल्याला त्या पाण्याच्या प्रवाहापासून काढण्याचा तो प्रयत्न करत असतो. अनेकांना लक्षात घ्या त्या पाण्याच्या प्रवाहापर्यंत येता येत नाही का? जंगलामध्ये पुष्कळ प्राणी आहेत, जंगलामध्ये पुष्कळ प्राणी असतात, तहानलेले असतात लक्षात घ्या. परंतु त्या जंगलामधून सुद्धा परमेश्वरानं असे काम केलेलं आहे, एखादी नदी वाहत असते आणि तहानलेला प्राणी जो आहे लक्षात घ्या त्या नदी काठी येतो आणि पाणी पित असतो प्रियानो. परंतु शिकारी काय करत असतो माहिती आहे? शिकारी त्या ठिकाणी एक म्हणजे एक शिकारी जे पायामध्ये खोडवं असतं अडकण्यासाठी लक्षात घ्या त्या ठिकाणी ठेवलेलं असतो. का? कारण ही पाणी यांना ताण लागली, त्या ठिकाणी पाणी आहे आणि हे प्याला आले रे आले तर ह्याच्यामध्ये हे अडकले पाहिजे आणि ह्यांना हे पाणी पिता आलं नाही पाहिजे. Hallelujah, hallelujah. तसं जीवनाचं पाणी प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि म्हणून अनेक लोकांना लक्षात घ्या या ठिकाणी येता येत नाही, अडचण येते, समस्या येते. सहज लक्षात घ्या, सहज कुठे बी जायले का तुम्ही जाऊ शकता, परंतु देवाच्या जवळ येताना लक्षात घ्या बऱ्याचशाच गोष्टी अडखळण आणि अडचण करत असतात. त्याला कारण काय आहे? कारण शिकारी सैतान जो आहे, दुष्ट आत्मे जे आहेत लक्षात घ्या, त्यानं शिकारी धरण्यासाठी त्यानं मांडून ठेवलेलं असतं. त्या खोडव्यात पाय आपला अडकावं आणि आपण जीवनाचं पाणी जे आहे प्रभू येशू ख्रिस्त जो आहे त्याच्यापर्यंत आपण पोहोचू नये. आणि म्हणून त्यानं बरोबर डावपेच करून ठेवलेलं असतात प्रियानो. आणि मग विचारामध्ये काम होतं आणि मनुष्य थांबला जातो प्रियानो. आणि त्याला सुरुवातीला तर वाटतं सगळं काही व्यवस्थित आहे, पण त्या झाडाला पाणी लवकर मिळत नाही लक्षात घ्या. जास्त दिवस, काही दिवसांना लक्षात घ्या ते झाड काय होतं? सुकून जातं प्रिया, सुकून जातं. आध्यात्मिक जीवन असंच आहे. आध्यात्मिक जीवनामध्ये लक्षात घ्या, जर तुमच्या हे जीवनरूपी वृक्षाला पाणी जर मिळत नाही तर प्रियानो आध्यात्मिक जीवन सुद्धा सुकून जाईल. आणि जर आध्यात्मिक जीवनाचं झाड सुकलेलं आहे तर ते झाड लक्षात घ्या रसभरीत आणि फलदायक होईल का? नाही होणार प्रिया. आणि म्हणून स्तोत्रकर्ता दावीद म्हणतो, जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेलं असतं ते हंगामी फळ देतं. आणि पाण्याचा प्रवाह कोण आहे? पाण्याचा प्रवाह स्वतः येशू ख्रिस्त आहे. येशू ख्रिस्त म्हणाला, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्यातून शास्त्रात सांगितल्याप्रमाणे जीवनाच्या नद्या वाहतील. तो शमरूनी स्त्रीला काय म्हणत आहे? जो तू जो पाणी मागत आहे तो कोण आहे हे जर तुला माहित असतं तर तूच त्याने त्याच्याकडे पाणी मागितलं असतंस आणि त्याने तुला जीवनाचं पाणी दिलं असतं. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रियांनो, जे काय आम्ही देवाच्या राज्यासाठी पेरणी करत असतो, देत असतो प्रियांनो, लक्षात घ्या, तर आपण देत नाही, तर तोच आपल्याला देत आहे प्रियांनो. Hallelujah, hallelujah. त्या स्त्रीला वाटलं की बाबा येशू ख्रिस्त तिच्याकडे प्यायला पाणी मागत आहे, पण येशू तिला म्हणत आहे, जो तुझ्याकडे पाणी मागत आहे तो कोण आहे तुला जर माहित असतं तर तू त्याच्याकडे पाणी मागितलं असतं आणि ते पाणी तुझ्यासाठी जीवनाचं पाणी झालं असतं. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून देवाच्या प्रिय लोकांना आपलं हे जीवनरूपी वृक्ष जे आहे लक्षात घ्या, हे देवाच्या मंदिरामध्ये लावलेल्या झाडासारखं पाहिजे. लक्षात घ्या, एक झाड एक ठिकाणी लावल्यानंतर लक्षात घ्या ते चांगलं आणि सुंदर दिसतं, हिरवगार राहतं आणि फलदायक होतं. एखाद्या झाडाला सारखं सारखं उपडून इकडे तिकडे लावलं तर प्रिया लक्षात घ्या ते हिरवगार राहू शकत नाही. तसं हे आपलं जीवन आहे. एक मार्गी जीवन असल्यानंतर लक्षात घ्या एक अद्भुत आणि अलौकिक कार्य घडून जात आणि होतं प्रिया. हालेलुया. आणि म्हणून स्तोत्रकर्ता म्हणतो, जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेलं असतं ते हंगामी फळ देत. Hallelujah, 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 hallelujah. म्हणून देवाच्या प्रिय लोकांना प्रथम स्थान देवाला द्यायला शिका. बरेच लोक रविवारचं काय तर काय तर काम मुद्दाम करतात. मी ओळखतो, जीवनाचा झरा जिथून वाहत आहे तिकडे येण्याचा शिकाऱ्यानं कसं डाव करून ठेवलेला आहे की आम्ही तिकडे येऊ नये आणि जीवनाचं पाणी आम्हाला मिळू नये. आपल्याला वाटत असतं प्रियांनो, प्रत्येक रविवारी प्रार्थना तर असते, काय होतं एक रविवारी जर असं जाऊया कुठेतरी, एक रविवारी कुठल्या तर कार्यक्रमात जाऊया, पण माहित नाही कुठली मूळ तुमची पाणी जर मिळालं नसेल, कुठलं मूळ सुकल सांगता येत नाही प्रिया. विश्वास कधी कमजोर होईल सांगता येत नाही. ज्या झाडाला पाणीच मिळत नाही ते झाड सुकत जातं. त्या जीवनरूपी वृक्षाला देवाचं वचनच तुम्ही ऐकवलं नाही तर तुमचा विश्वास कधी डगमगल सांगता येत नाही. शास्त्र सांगतं, विश्वासानं मनुष्य नीतिमान ठरतो आणि नीतिमान खजुरीच्या झाडाप्रमाणे समृद्ध होत जातो. Hallelujah, hallelujah, hallelujah. देवाने जर समजा ठरवलं एखाद्याला उंच करायचं तर तो उंच केल्याशिवाय सोडतच नाही प्रिया.
देवानं जर ठरवलं, लक्षात घ्या, एखाद्याला उचलून धरायचं तर त्याला उचलून धरल्याशिवाय सोडतच नाही प्रियांनो. देवाने ठरवलं अब्राहमाला उंच करणार, त्याला धनवान करणार, त्याला समृद्धी देणार, खजुरीच्या झाडाप्रमाणे त्याला वाढवणार. आणि परमेश्वराने एकदा ठरवलं तर लक्षात घ्या, त्याच्या शब्दाच्या मागे लक्षात घ्या, कितीही सैतान लागू दे, कितीही कपटी लोक लागू द्या, किती चुकीच्या प्रार्थना करणार असू दे, तंत्र मंत्र जादू टोना काही पण असू दे, बायबल सांगते ते तुझं काही सुद्धा बिघडवणार नाही. स्तोत्रकर्ता 91:12 मध्ये लिहिलेलं आहे, तुझ्या बाजूला हजारो पडतील, तुझ्या बाजूला सहस्रावधी पडतील, मात्र तुझ्या डोळ्यांना ते दिसेल, पण दुर्जनाला प्रतिफळ प्राप्त होईल, मात्र तुला त्याची बाधा होणार नाही. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून देवाच्या प्रिय लोकांना लक्षात घ्या, विश्वासाने ज्या वेळेला तुम्ही देवाबरोबर जाणार आहे त्यावेळेला तुम्ही नीतिमान होणार. आणि नीतिमान झाल्यानंतर तिसरा भाग आहे, लक्षात घ्या, आपली समृद्धी होत जाते प्रियांनो. Hallelujah, hallelujah, hallelujah. समृद्धी कधी होते लक्षात घ्या. नंबर 1 आहे की विश्वासाने देवावर राहणे. बोला, नंबर 1 विश्वासाने देवावर राहणे. नंबर 2 ला लक्षात घ्या, देव आपल्याला नीतिमान करतो. आणि नंबर 3 लक्षात घ्या, आपल्याला समृद्धी येते. आमेन.